शिरपूर इथं चोवीस ऑगस्ट रविवार रोजी श्री लक्ष्मी लॉन्स खर्दे मान इथं मान्यवरांच्या उपस्थितीत एकशे पन्नास विद्यार्थ्यांचा व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उप पोलीस निरीक्षक सिरपूर श्री हेमंत पाटील पोलीस निरीक्षक जयपाल हिरे सहाय्यक पोलीस निरीक्षक थाळनेर येथील शत्रुघ्न पाटील बजरंग युवासेना धुळे येथील सारिका पाटील राष्ट्र उदयचे मुख्य संपादक रत्नदीप सिसोदिया मोहन साहेबराव पाटील पोलीस शोधचे मुख्य संपादक नरेंद्र जमादार राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अप बाळकृष्ण पाटील उपस्थित होते सुरुवातीस बालशास्त्री जांभेकर यांच्या व सरस्वती दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले त्यानंतर सत्कार समारंभाची सुरुवात पत्रकार सेवा संघाचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली प्रास्ताविक प्रदेश अध्यक्ष विजय चव्हाण यांनी केले प्रमुख अतिथी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना फोल्डर व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले प्रत्येक मान्यवरांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले या प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या शिरपूर पत्रकार सेवा संघाचा गुणगौरव सोहळा एकशे पन्नास वर्ष समाजातील सर्व विद्यार्थ्यांचा उत्साहात झाला कार्यक्रमात सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले याकरता संस्थापक मार्गदर्शक चंद्रवंदन गुजराती संस्थापक अध्यक्ष युवराज राजपूत प्रदेश अध्यक्ष विजय चव्हाण सचिव योगेश पाटील सहसचिव भरत रोकडे राज्यसंपर्क रवींद्र भावसर प्रदेश कार्याध्यक्ष विजय शुक्ल शहर अध्यक्ष मयूर वैद्य शहर कार्याध्यक्ष जितेंद्र शेटे जयपाल चौधरी अनिल वाघ संतोष भई रोहित भावसार कैलास माळी रावसाहेब चव्हाण दिलीप पाटील दीपक श्रीराव विनोदभाई गोकुळ महाले प्रवीण शर्मा जगदीश शेटे यांनी परिश्रम घेतले सूत्रसंचालन प्रवीण शर्मा विजय शुक्ल यांनी केले तर आभार भरत रोकडे यांनी मानले